आज आई तुळजाभवानीचा दुसरी माळ नवरात्र उत्सवाची सुरुवात होऊन दोन दिवस झालेला आहे. आज श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नगर परिषद तुळजापूर यांनी इथं बोर्ड लावलेला आहे, प्रथम उपचार केंद्र असा बोर्ड लावलेला आहे. आणि या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथील एकही कर्मचारी, साधी नर्सही दिसत नाही. दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि येथे आपले हात हातगाडीधारक गाड्या पार्किंग लावलेल्या आहेत, भाविक झोपलेले आहेत. तर हे प्रशासन करतंय काय, याचं उत्तर या नगर परिषद प्रशासनानं आणि आपले जे उपजिल्हा रुग्णालयाचे संबंधित कर्मचारी आहेत, संबंधित डॉक्टर आहेत, यांनी आम्हाला उत्तर द्यावं, नाहीतर महाविकास आघाडीतर्फे एकदम तीव्र आंदोलन करण्यात येईल.
परिषदेचा एवढा भोंगळा कारभार चालू आहे की सांगून एवढा हिशोब आहे. त्यातलं उदाहरण द्यायचं असलं तर आज नगरपालिकेने पाणी पुरवठा चालू केलेला आहे, एकही कर्मचारी नाही. पाण्यात कोण काय घातलं केलेला जबाबदार कोण? संबंधित शिव असेल किंवा नगराध्यक्ष असेल यांच्यावर तात्काळ आदेश घ्यावा आणि चौकशी करून संबंधित कारवाई करावा आणि कर्मचारी बसून येणाऱ्या भाविकांना पाणी पिण्याची व्यवस्था करून देण्यात यावी.